एक अत्यंत किमती मोती हा त्याच्यापेक्षा खूपच कमी किंमत असलेल्या शिंपल्यात घडतो. मोती कितीही किमती असला तरी तो दुसरा मोती घडवू शकत नाही. पण शिंपले मौल्यवान नसूनही मौल्यवान मोती घडवू शकतात. मग यात श्रेष्ठ कोण? माणसाच्या दृष्टीने पाहिलं तर मोतीच, पण निसर्गाच्या दृष्टीने शिंपले. कारण शिंपल्याशिवाय मोती नाही. तसंच आपल्या आयुष्याची नावही त्या शिंपल्यासारखी आहे. सतत अनुभवाच्या लाटा झेलत एक सुंदर मोत्यासारखे व्यक्तिमत्व घडत असते. त्या आयुष्यरूपी शिंपल्यात सफर करताना योग्य ठिकाणी पोचलो तरच आपल्या आयुष्याची मोत्यासारखी किंमत होते. आयुष्य संपणारा अन न संपणारा प्रवास आहे. अथांग सागराची चादर आहे. मोती बनवणाऱ्या शिंपल्याची निसर्गाला किंमत आहे आणि शिंपल्यातील मोत्याची किंमत माणसाला आहे. शिंपला म्हणून जन्माला आलो तर मोती बनवण्याची ताकद हवी अन मोती म्हणून जन्माला आलो तर अनेक वर्षे शिंपल्यात टिकून राहण्याची जिद्द. शेवटी काय, आयुष्य एक अधांतरी नाव आहे. तू माझं माझं केलं कितीही तरी शेवटी तू फक्त एक नाव आहे, नाव आहे. धन्यवाद.